नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पिंपळाच्या झाडाचे महत्त्व व पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून फक्त हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या जीवनातील समस्त अडचणी दूर होतात आणि आपलं भाग्य आपणास साथ देऊ लागतं. तर मंडळी, पिंपळाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा तर निवास आहेच, पण धनाची देवी लक्ष्मी आणि जगाचे पालनकर्ता श्रीहरी विष्णू हे जोडीने निवास करतात. श्रीकृष्ण म्हणतात, मी झाडामध्ये पिंपळ आहे, पिंपळाच्या झाडामध्ये माझा निवास आहे. जो कोणी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून फक्त हा मंत्र म्हणतो त्याच क्षणापासून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून यायला सुरुवात होईल. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला खूप पवित्र झाड मानलं जातं, पण पिंपळाचे झाड घरात का लावू नये याविषयीची माहिती सुद्धा आपणास असणे खूप गरजेचे आहे. पिंपळाच्या झाडाची कोणत्या दिवशी पूजा करायची नसते, पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून कोणता मंत्र म्हणावा आणि पिंपळाच्या झाडाला किती प्रदक्षिणा घालाव्यात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, भाग्य साथ देत नाही, सर्व उपाय करून झाले पण काहीच फायदा झाला नाही. ज्यावेळी सर्व मार्ग बंद होतात तेव्हा पिंपळाच्या झाडाला हात लावून फक्त हे शब्द म्हणा, आपल्या सर्व समस्येचे निवारण लवकरच होईल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. पिंपळाच्या झाडाला देववृक्ष सुद्धा म्हटलं जातं. तर शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाला एवढे महत्त्व का आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, पिंपळाच्या झाडामध्ये समस्त देवी देवतांचा वास असतो. श्रीकृष्णाने भगवद्गीतेत म्हटलेलं आहे की मी वृक्षामध्ये पिंपळ आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या मूळ भागात ब्रह्मा, मध्य भागात विष्णू व अग्रभागात महादेव निवास करतात व लक्ष्मी नारायण तर पिंपळाच्या झाडामध्ये सतत निवास करतात. समस्त ऋषीमुनींचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. पिंपळाचे वृक्ष हे सर्वांसाठीच खूप कल्याणकारी वृक्ष आहे व हिंदू धर्मामध्ये शास्त्रमान्यतेनुसार पिंपळाचे पूजन केल्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा रविवारी करणे वर्ज्य मानले जाते. तर मंडळी, पिंपळाच्या झाडामध्ये रविवारी दरिद्रता निवास करते. हे वरदान भगवान विष्णूनेच दरिद्राला दिलेले आहे. म्हणून रविवारी कोणीही पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये, पिंपळाच्या झाडाची पूजा करू नये, पिंपळाला प्रदक्षिणा घालू नये. जर तुम्ही रविवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केलात किंवा जल अर्पण केलात तर तुमच्या मागे मागे दरिद्रासुद्धा तुमच्या घरात येऊ लागेल. म्हणून रविवारी कधीही पिंपळाच्या झाडाची पूजा करू नका.
प्रत्येकाने आपल्या जीवनात एक पिंपळाचे झाड अवश्य लावले पाहिजे. मंदिरात असो किंवा अन्य ठिकाणी लावू शकता, पण घराच्या अंगणात पिंपळाचे झाड लावू नका. हे वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही. पिंपळाचे झाड हे खूप मोठं होतं, त्याच्या मुळा सगळीकडे पसरल्या जातात, यामुळे आपल्या घराला नुकसान होऊ शकतं. यामुळे पिंपळाचे झाड घरामध्ये लावू नका असा सल्ला दिला जातो. असं पाहायला गेलं तर सर्वात जास्त पिंपळाचे झाड हे ऑक्सिजन सोडत असते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून 24 तास ऑक्सिजन सोडणारं झाड हे पिंपळाचं आहे. पिंपळाच्या झाडापासून अनेक प्रकारचे औषध बनवले जाते व आपली बिमारी बरी करण्यास पिंपळाच्या झाडाचा उपयोग केला जातो. तर मंडळी, आपल्या घरामध्ये किंवा अंगणात घराच्या भिंतीवर पिंपळाचे झाड अचानक उगले असेल तर त्याची विधिवत पूजा करावी व रविवारी ते झाड काढून आदरपूर्वक मंदिरात किंवा अन्य चांगल्या जागी ते झाड नेऊन लावावं. जर पिंपळाचे झाड रविवारी सोडून अन्य कुठल्याही वारी काढलात तर आपल्या पितरांना कष्ट पडत असतं असं शास्त्र सांगतं. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याचे फायदे. आपण रविवार सोडून रोज पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतो. अमावस्या व शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान मंत्राचा जप करावा किंवा हनुमान चालिसा म्हणावी तर घरामधील सर्व अडचणी दूर होतील. कारण अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मी सहित पिंपळाच्या झाडामध्ये निवास करतात. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केलात तर माता लक्ष्मीचा स्थायी वास आपल्या घरामध्ये होतो. पण हा मंत्र पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून म्हणायचा आहे तरच याचं फळ आपणास मिळू शकतं. स्कंद पुराणानुसार केवळ पिंपळाच्या झाडाची पूजा व परिक्रमा केल्यामुळेच अनेक अडचणी दूर होतात व सुखाची प्राप्ती होऊ लागते, हे सत्य आहे. पिंपळाच्या झाडाला परिक्रमा किती कराव्या? तर मंडळी, पिंपळाच्या झाडाला 5, 11, 21, 51, 108 अशा प्रकारे तुम्ही परिक्रमा करू शकता. शास्त्र मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्यामुळे अनेक प्रकारच्या पापाचा नाश होतो व आपले स्वास्थ्यसुद्धा चांगले राहते. कारण पिंपळ हे वृक्ष खूप प्रभावी आहे. वृक्षामध्ये भरपूर प्रमाणात ऑक्सिजन असते, हे आपल्यासाठी खूप लाभकारी ठरू शकते. तर मंडळी, पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध अर्पण केल्यामुळे कुंडलीतील दोषसुद्धा नष्ट होतो व दुर्भाग्याचा नाश होतो. आपणास तीर्थयात्रा करणे शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला 5 प्रदक्षिणा अवश्य घाला. यामुळे आपणास सर्व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळते.
त्याचबरोबर जे लोक शनीच्या कुदृष्टीने द्रष्ट आहेत किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी गाईच्या कच्च्या दुधामध्ये जल टाकून पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा व पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे आपली साडेसाती शनीची कुदृष्टीपासून मुक्तता होईल व पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय हा मंत्र जाप केल्यानंतर शनिदेव आपणास चांगल्या कर्माचे चांगले फळ देऊ लागतात. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे समस्त अडचणीपासून आपली सुटका होऊ लागते. सर्व वृक्षामध्ये पिंपळाला राजा म्हटलं जातं व पिंपळाच्या झाडाला मनुष्याचा मित्रसुद्धा म्हटला जातो. आपल्या जीवनात खूप संकटं आलेली आहेत आणि ते सोडवण्याचा कुठलाच मार्ग आपणास मिळत नाही. सर्व मार्ग बंद झालेले आहेत, तर पिंपळाला शरण जावे. खूप श्रद्धा भक्तीने आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे व आपली इच्छा व्यक्त केलात तर ती तात्काळ पूर्ण होते. याचा अनुभव तुम्हाला सुद्धा येईल. जर आपल्या घरामध्ये कोणी सतत सतत बिमार पडत आहे, आजार बराच होत नाही, तर पिंपळाच्या झाडाची मूळ त्यांच्या उशाखाली ठेवा. यामुळे आजारी लोकांना आजारापासून मुक्तता मिळते. पिंपळाच्या पानाचा एक प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. यामुळे कसलंही संकट असू दे ते दूर होतं. अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी पिंपळाचे 11 पान घ्या, त्यावर जय श्रीराम लिहून ती माळ मारुतीला अर्पण करा. यामुळे संकटातून मुक्तता होते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध व पाणी अर्पण करा. यामुळे आपली गरिबी व दरिद्रता यातून मुक्तता होते. जर आपला व्यापार चालत नाही तर पिंपळाच्या एका पानावर कुंकाने स्वास्तिक काढा व त्याला आपल्या व्यापाराच्या जागी ठेवा. हा उपाय 7 शनिवार करायचा आहे. शेवटच्या शनिवारी हे 7ही पान पिंपळाच्या झाडाखाली पुरावे. यामुळे व्यापार व्यवस्थित चालणार हे मात्र नक्की आहे. तर मंडळी, असे कल्याणकारी पिंपळाचे वृक्ष याची संपूर्ण माहिती व महत्त्व आपण पाहिलेलं आहे. पिंपळाच्या झाडाला ओम नमः शिवाय किंवा ओम भगवते वासुदेवाय हा मंत्र हाताचा स्पर्श करून म्हटल्यामुळे आपले कसल्याही संकटातून मुक्तता होते व याचे खूप फायदे आपणास पाहायला मिळतात. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या लाल बटनला क्लिक करा व बाजूला जो बेल आयकन दिलेला आहे त्याला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.